Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण, स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वस्त्रनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Miraj तालुक्यातील ग्रामीण भागात भुरट्या चोरांचा धुमाकूळ माजलेला असून नुकतेच मिरज तालुक्यातील जानराववाडी येथे घराचा दरवाजा उघडा असलेला पाहून घरातून सोन्याचे दागिने, चांदीचे दागिने व मोबाईल चोरीस गेल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. रोहित दिलीप बिसुरे, वय वर्ष 30, राहणार जानराववाडी यांच्या घरातील 13 मे रोजी मध्यरात्री 1:30 ते पहाटे 3 वाजण्याच्या सुमारास अज्ञात चोरट्याने घराचा दरवाजामधून प्रवेश करून एकूण 38,000 रुपयांचा ऐवज लंपास केला. यामध्ये सोन्याचे दागिने, चांदीचे तोडे व रिअलमी कंपनीचा मोबाईल याचा समावेश आहे. अशाच प्रकारच्या चोरीचा प्रयत्न दिनांक 15 एप्रिल रोजी खटाव येथे झाला असून चोरट्यांनी घराचा दरवाजा फोडून आत प्रवेश करून चोरी करण्याचा प्रयत्न केला. मात्र चोरट्यांना कोणत्याही प्रकारचा ऐवज हाती आला नाही. यानंतर चोरट्यांनी सर्व साहित्य अस्ताव्यस्त टाकून रात्री 12च्या सुमारास तिथून पळ काढला. याआधीही चोरीच्या खटावमध्ये दोन घटना घडल्या असून पोलिसांनी या भागामध्ये रात्रीची गस्त सुरू करावी अशी मागणी खटावचे सरपंच रावसाहेब बेडगे यांनी केली आहे.